आणि यानंतर पावसासंदर्भातल्या बातम्यांचा घेऊया सुपरफास्ट आढावा. पुढील 3 ते 4 तासात pune आणि साताऱ्यात जोरदार पावसाची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. पुण्याच्या हिंजवडीमध्ये मुसळधार पावसाची हजेरी. भोईरवाडीतील रस्त्यांना नदीचं रूप. रस्त्यांवर गुडघाभर पाणी साचल्यानं पादचाऱ्यांना आणि वाहन चालकांना वाट शोधताना तारेवरची कसरत. पुण्यात सकाळपासून पावसाची दमदार हजेरी. हिंगणे खुर्द भागात घरांमध्ये पाणी शिरलं, नागरिकांची तारांबळ. pune शहरात सकाळपासून सुरू असलेल्या पावसानं रस्त्यावर पाणी. पर्वती परिसरात रस्त्यावर पाणी साचलं, वाहतुकीचा वेग काहीसा मंदावला. मुसळधार पावसानं पुण्याच्या मावळमधील चांदखेड आढले गावाचा संपर्क तुटला. ओढे नाले प्रवाह सोडून वाहत असल्यानं रस्त्यांना नदीचं स्वरूप. pune आणि धरण क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे मुळा नदीच्या पाणी पातळीत वाढ. मुळा नदीकाठी असलेलं मंदिरही पाण्याखाली. pune शहरातील अनेक भागात पावसाची संततधार. घाटमाथ्यावरही मुसळधार पाऊस. ओढे नाल्यांचं पाणी रस्त्यावर आल्यानं lonavala लगतच्या मळवली ते देवळे गावाचा संपर्क तुटला. ग्रामस्थांना lonavala मार्गे करावा लागतोय प्रवास. लोणावळ्यात पावसाची जोरदार हजेरी. गेल्या 24 तासात तब्बल 221 मिलीमीटर पावसाची नोंद, तर यंदा 1166 मिलीमीटर पाऊस पडला असून गेल्या वर्षीच्या तुलनेत 800 मिलीमीटर अधिक पावसाची नोंद. आळंदीत संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीत सहभागी होण्यासाठी दिंड्या भर पावसातही मार्गस्थ. रेनकोट घालून भर पावसात वारकऱ्यांकडून ज्ञानबा तुकारामाच्या जयघोषात पंढरपूरच्या दिशेनं वारकरी मार्गस्थ. तुकोबांच्या पालखी मार्गावर काही ठिकाणी पाणी साचण्यास सुरुवात. आज दिवसभर पाऊस राहणार असल्याचा हवामान विभागाचा अंदाज. mahabaleshwar तापोळा रस्त्यावर अतिवृष्टीमुळे दरड कोसळली, तर नव्यानं तयार झालेला रस्ता 10 फूट खचला. महाबळेश्वरकडून तापोळ्याला जाणारी वाहतूक ठप्प. वसई विरारमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाच्या सरी. सकाळपासून पावसाचा जोर. पावसानं नागरिकांची चांगलीच तारांबळ. bhiwandi शहरासह ग्रामीण भागात मुसळधार पाऊस. कामवारी नदी इशारा पातळी ओलांडण्याची शक्यता. palghar जिल्ह्यात रात्रीपासून पावसाची संततधार. पालघरमध्ये काही भागात अतिवृष्टीची शक्यता. palghar जिल्ह्यातील गारगाई नदीवरील पुलाचं पाणी साचल्यानं कसारा खोडाला मोखाडा रस्ता बंद. मुसळधार पावसामुळे ठाण्यातील वर्तकनगर परिसरात झाड कोसळल्याची घटना. एका चारचाकी वाहनाचं नुकसान. मुसळधार पावसानं ठाण्याच्या शहापूर तालुक्यातील चरीव गावातील मंदिर पाण्याखाली. संपूर्ण मंदिराला पाण्याचा वेढा. नवी मुंबईत पावसामुळे तुर्भे रेल्वे स्थानकाच्या सबवेमध्ये पाणी. पाण्यातून वाट काढत प्रवाशांना रेल्वे स्थानक गाठावं लागतंय.
नाशिकमध्ये मुसळधार पाऊस, गोदावरी नदीच्या पाणी पातळीत वाढ, दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत पाणी. त्र्यंबकेश्वर शहरातही पावसाच्या जोरदार सरी, काही भागात रस्त्यावर पाणी साचलं. एक तासाच्या पावसानेच रस्त्यावर पाणी आल्यानं नालेसफाईच्या कामावर प्रश्नचिन्ह. nandurbar मध्ये गेल्या 24 तासांपासून जोरदार हजेरी, शहरालगत असलेल्या पाताळगंगा नदीला पूर आल्यानं नदी नाले प्रवाहित. nandurbar जिल्ह्यात मागील 24 तासात दमदार पाऊस, सातपुडा डोंगर रांगांमध्ये झालेल्या पावसानं नद्यांच्या पाणी पातळीत वाढ. बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये वेळ झाली.